येथे आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या निधनानंतर शोकसभा आयोजित केली. या ठिकाणी अजितदादांचं जाणं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रच पोरका झालेला आहे. त्यांचं विकासाबद्दल असलेलं जे काही धोरण होतं, जे काही अकोले तालुक्यावरती जे काही प्रेम होतं, आजच गायकर साहेबांनी ज्यावेळेस कारखान्यावरती शोकसभा होती तिथं त्यांनी एक वक्तव्य केलं का आता अकोले तालुक्याने मदत कोणाकडे मागायची, कारण ज्या वेळेस अजितदादा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झालेत, सहा वेळा अजितदादा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झालेत, त्या म्हणजे ज्या जसे अजितदादा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये गेले तसपासून अकोले तालुक्यावर त्यांचं विशेष असं प्रेम होतं. कारण ज्यावेळेस पिंपळगाव खांडदरा असेल, निळवंड्याचे पाटपाण्याचा प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असो की अजितदादांनी कधीच अकोले तालुक्याचा कुठला प्रश्न असून तेव्हा नाही अजितदादा पवार साहेब बोललेच नाहीत. कारखाना आज एवढा प्रचंड असा तोट्यामध्ये असताना अजितदादांनी त्यांचं राजकीय वजन वापरून अगस्ती कारखान्याला मदत केली. बरेचसे जे काही आपलं तहसील कार्यालय असेल, बाजारतळ असेल, जे काही अकोले बस स्टँड असेल, आता दवाखान्याचं उपजिल्हाधिकारी रुग्णालयाचं काम चालू आहे. म्हणजे दादांनी अकोले तालुक्याचा एखादा प्रश्न आमदार साहेब घेऊन गेले आणि तो नाही म्हटले नाहीत, असा कुठल्याही प्रकारचा शब्द दादांकडून आलाच नाही. असा नेता आज आपल्या सर्वांना पोरका करून गेलात. खरं तर दादांच्या जाण्याची जी काही बातमी सकाळी आली, सकाळी नऊ वाजता सगळीकडे बातमी पसरली का दादा आज आपल्यात राहिलेच नाहीत, हा विश्वासच बसत नव्हता. कारण पहाटे सकाळपासून त्यांची उठण्याची लगबग, आता आपण सोशल मीडियावरती व्हिडिओ बघत असू का दादा सकाळी विमानात बसले, अगदी त्यांच्याही मनाला वाटलं असेल का आज आपली या एक्झिट या महाराष्ट्रातून होणार आहेत. खरं तर म्हणजे विश्वासच बसत नाहीत. बारामती बारामती शोकसागरात बुडवले आहेत. तिथल्या लोकांनी अक्षरशः टीव्ही जर बाईट जर बघितल्या तर तिथले लोक आज आम्ही स्वयंपाक सुद्धा करणार नाही. म्हणजे बारामती हे देशाचं विकासाचं मॉडेल त्यांनी बनवून दाखवलं होतं. आता कृषी प्रदर्शन झालं ए I technology, तिथून ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ऊस असेल किंवा ते तण असेल, शेतातलं तण हे ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून कळेल. इतका त्यांचा दूरदृष्टी होतात. कृषीवर जे काही कारखानदारी असेल त्यांचं विशेष लक्ष असायचं. म्हणजे आमदार साहेब जर कधी जर मंत्रालयात जर गेलेत, साहेब निधी लागतो हे घेऊन टाका, म्हणजे असं होतं. यावेळेस यावेळेस ज्यावेळेस निवडणूक लागली होती त्यावेळेस महिला भगिनी पाठीमागे उभ्या होत्या आणि आम्ही समोर बसलो होतो, मधला जो काही पेस होता तो मोकळा होता. अजितदादांची एकच दरकळी आली, तो शब्द आजही आम्हाला आठवतो, हो पोलीस अधिकारी मोकळा करा रस्ता. म्हणजे हा दरारा प्रशासनावरती वचक असलेला नेता आज महाराष्ट्राचा सुपुत्र आपण गमावलात. त्यांना आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व संस्थेच्या वतीनं, अकोले तालुक्याच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.